YouTube channel.
YouTube channel काय झालं युट्यूबला?
यूट्यूबचे.
युट्यूबचं आहे.
युट्यूबचं बाप रे. काय काय तसं?
असं केक कापायचं.
हो का, बर.
माझ्यासोबत माझ्यासोबत केक कापायचं.
खरंच खूप अभिनंदन, तू एवढी मेहनत घेतली, सिरियल सांभाळून, याराला सांभाळून आणि किचन सांभाळून आणि विशेष म्हणजे कैलाशला सांभाळून फिफ्टी के तू पूर्ण केलेस. खरंच खूप खूप अभिनंदन.
सकाळचे साडे दहा वाजलेले आहेत. पुरण शिजलेलं आहे, आमटीचा मसाला रेडी आहे, इकडे तळणाची तयारी सुरू आहे, इकडे भात लागलेला आहे. हम्म चला लवकर लवकर बनवा. नाही पोळ्या मी लाटणार आहे, माझा व्हिडिओ घेशील, नाहीतर सगळ्यांना असं वाटतं मी काही कामच. गुड मॉर्निंग.
करत नाही.
थंबनेलवरनं तुमच्या लक्षात आलेलं आहे की हा फिफ्टी के celebration चा व्लॉग आहे. Thank you so much त्यासाठी सगळ्यांना. आई शेवटी आईच असते, त्याच आनंदात तिने आज गोडधोड बनवलेलं आहे, पुरणपोळी आणि आमरसचा घाट घातलेला आहे. पुरणपोळी खाऊन आम्हाला तर खूप मज्जा आली. व्लॉग बघून तुम्हालाही मजा येणार आहे. आणि हो, शेवटी आपल्याला केक सोबत कट करायचा आहे, त्यामुळे व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा.
मिक्सर मधनं अगं हा पाट्यावर होता, नंतर चाळणी, नाही नाही पुरण यंत्र,
सगळ्यात आधी पाट्यावर, हा चाळणी, हा नंतर मिक्सर,
मिक्सर, नंतर आता हे पुरण चाळणी.
पुरण चाळणी. आल्या आल्या बहिणीने ताबा घेतलेला आहे. तसंच कसं मला बहिणीची पुरेपूर काळजी घेतल्या जाते इथे. मी पीठ मळलं आणि येऊन तिने स्वयंपाक केला. ठीक आहे, तिच्या जेवणावेळी मी लाटेल. हम्म सुगरणबाई, बरं आहे बरं आहे, छान आहे, छान जमला.
Thank you thank you.
आमरस आणि पुरणपोळी खाल्ल्यानंतर आम्ही गाठलेलं आहे थेट ज्वेलरी शॉप. खरं तर माझ्या बहिणीला कानातले बघायचे होते, तिचे कानातले ब्रेक झाले होते. पण कैलाश म्हणाला तू आता गेलीच आहेस सोनाराच्या दुकानात, तर तू तुझ्यासाठी पण घे काहीतरी, आज इतका छान दिवस आहे. म्हटलं नेकी और पूछ पूछ कशाला ना, म्हणून मी सरळ सोन्याची साखळी घेण्याचं ठरवलं. मला डेली यूजसाठी हवीच होती एक, सो त्यामुळे कैलाशने मला छानशी सोन्याची साखळी गिफ्ट केलेली आहे आणि आम्ही ती इथे बघत होतो.
आणि हे याराचे असे कारनामे चालू आहेत.
आणि आता स्कार्फने फरशी पण पुसायची तयारी होती.
पंचावन्न चोपन्न ऐंशी
कैलाशला परत एकदा मी काय काय पाडलेलं आहे,
खड्डा,
कैलाशला परत एकदा मी खड्ड्यात पाडलेलं आहे. मला ही चेन आवडली.
खिशाला कात्री लावलेली आहे, खिशाला कात्री लावलेली आहे.
हा हा त्याच्या केशाला कात्री बसलेली आहे. पाऊस सुरू झालेला आहे, यारा पण बोर झाली. आता निघतो पटकन आणि घरी पोहोचतो.
माझ्या चेहऱ्यावरचा आनंद सांगत असेल की मी आज खूप खुश आहे, कारण की आपली यूट्यूबची फॅमिली फिफ्टी केची झालेली आहे आणि मला खात्री आहे की लवकरच ती हंड्रेड के होणार आहे. मला खूप छान वाटतंय. मला मी जेव्हा हा यूट्यूबचा प्रवास सुरू केला होता तेव्हा असं वाटलं नव्हतं, मी एक जस्ट फन म्हणून सुरू केला होता, पण नंतर नंतर त्याचं गांभीर्य माझ्या लक्षात आलं आणि मग मी ते कंटिन्यू करण्यात थोडंसं यशस्वी म्हणा किंवा थोडेसे त्या वाटचा त्या वाटेवर मी चालायला लागले. खूप छान मेमरीज कलेक्ट झाल्या या यूट्यूबच्या निमित्ताने. यारा लहानाची मोठी होत चालली आहे, ते सगळे क्षण मी कॅप्चर करू शकले आणि या सगळ्या क्षणाचे तुम्ही साथीदार आहात. So thank you so much. आणि जो कोणी हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल, अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आपल्याला हंड्रेड के पर्यंत पोहोचायचं आहे आणि मी खूप खुश आहे की मी इथून प्रवास सुरू केला होता, म्हणजे जालन्यात जालन्याच्या घरातून प्रवास सुरू केला होता आणि आज मी सगळ्यांसोबत तो फिफ्टी केचा प्रवास शेअर करू शकते, सेलिब्रेट करू शकते. सो celebration म्हटलं की सगळंच आलं. आईने आज छान दिवस आहे म्हणून पुरणपोळी, आमरस असं सगळं गोडधोड जेवण बनवलं होतं, तुम्ही बघितलंच सकाळी. आणि celebration आहे म्हटल्यावर केक हा आलाच पाहिजे. सो celebration आपण एक फिफ्टी केचा नॉर्मल केक कट करूया. माझी बहीण इथेच असते जालन्यात राहायला, सो मी तिलाही इन्व्हाइट केलेला आहे. आम्ही सगळ्या दिवसभर आज छान धिंगाणा मस्ती करतोय सगळेजण. आणि चला आता खाली केक वाट बघतोय आपली. Thank you so much once again आणि असाच सपोर्ट करत राहा, असेच फॅमिली वाढत राहू दे आणि thank you so much. चला केक कट करायला.
काय यारा,
असं
काय काय तसं?
असं असं केक कापायचं.
हो का, बर.
माझ्यासोबत माझ्यासोबत केक कापायचं.
हे काय बेटा?
हे काय
हॅपी बर्थडे.
हे काय?
माझं माझं हॅपी बर्थडे आला.
हे काय? फक्त एवढंच एक राऊंड, एवढाच एक राऊंड. चल बसा मुलांनी, बसा सगळ्या.
युट्यूब चॅनल काय झालं युट्यूबला?
युट्यूबचे.
युट्यूबचं आहे.
युट्यूबचे बाप रे. Happy birthday YouTube.
लवकर हंड्रेड के होऊ दे.
ये
काय बोलले तुम्ही, काही कळलं नाही आम्हाला.
फिफ्टी के कंप्लीट झाले, congratulation.
Okay, thank you.
Happy fifty K. Happy fifty K.
हा
वा, असेच फिफ्टीचे पाचशे हो.
धन्यवाद.
वन मिलियन हो. हा, म्हणा, काय बोलायचंय बोला पटकन. हा, बोला.
कॉंग्रॅच्युलेशन.
फिफ्टी के झालेत, आणखीन सबस्क्राईब करा जे बघताय त्यांनी. लवकरात लवकर वन मिलियन कंप्लीट होतील, याच्यासाठी हेल्प करा.
छान छान आहे.
Thank you. चला, तुम्ही सगळे आहात इथं, त्यामुळे हे सगळं होतंय.
असंच भरभरून प्रेम आमच्यावर असू द्या.
हा.
सगळे युट्यूब चॅनलवर बोललेलं आठवून बोलते बहुतेक, है ना?
बोलायचा प्रयत्न तर करते.
ये सर.
लय भारी. पन्नास हजार सबस्क्रायबर झाल्याबद्दल मीनाक्षीचं अभिनंदन, कैलासचं पण अभिनंदन आणि याराचं पण अभिनंदन.
Thank thank you thank
हो, यारा मेन आहे त्यात.
काय ग?
द्या सगळ्यांना.
तुला घे ना ती. हा, उचल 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 उचल.
चालला नाही वाटत.
खाना तू.
मुख्य प्रतिक्रिया बाकी आहेत.
अभिनंदन, केक खूपच छान होता आणि खरंच खूप अभिनंदन. तू एवढी मेहनत घेतली, सिरियल सांभाळून, अं, याराला सांभाळून आणि किचन सांभाळून आणि विशेष म्हणजे कैलाशला सांभाळून फिफ्टी के तू पूर्ण केलेस.
थोडं.
खरंच खूप खूप अभिनंदन.
You thank you so much. इथूनच सुरू झाला होता हा प्रवास, आईच्या घरूनच. आई आता मोबाईल मधनं तर पाया नाही पडू शकत, रिअल मध्ये पाया पडते. So thank you so much. असंच माझे व्हिडिओ लाईक करत राहा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्वाचं, फिफ्टी के झालेले आहेत, अजून फिफ्टी के आपल्याला सिल्वर प्ले बटन हवंय, तर लवकरात लवकर ते मिळू दे आणि असेच माझे व्हिडिओ लाईक करत राहा आणि आवडले तर शेअर पण करत राहा आपल्या ग्रुपवर आवडल्या. Thank you.
Action. हा, चला.
विकी केक कापते, इतकं केक कापतात का?
वा वा वा. दीपू, तू घे कॅमेरा. थांब थांब.
ऑलरेडी आमरस खाऊन तोंड गोड झालेलं आहे.
हा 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 आमचं चालूच आहे, चालूच आहे. चला, खूप अभिनंदन.
छान आहे का केक?
अभिनंदन. है ना?
म्हटलं celebration आमचं आहे, पार्टी करायला तुम्ही चाललात का? हे विनोद सर आहेत, विनोद जयतमाल सर, अं, जालन्यातले अं, काय नामी हस्ती म्हणूया आपण.
हे बघा,
आम्हाला मुंबईला पाठवण्यामागे सरांचा मोठा हात आहे. आम्हाला वेळोवेळी <laughs> एक हा एक हा एक हा वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करत असतात आणि मला छान वाटलं की तुम्ही माझ्या celebration मध्ये सहभागी झालात.
हे दोन्ही हात आहेत.
<laughs>
आपल्या सगळ्याच गोष्टीत, लग्नात, सगळ्या गोष्टीत सर सहभागी आहे.
हो, ते तर आहेच आहे.
यांच्याशिवाय आ- आम्ही म्हणजे यांच्या सहभागाशिवाय आमची कुठलीच गोष्ट नाही,
जालन्यातली तरी कुठलीच नाही.
कुठलीच नाही.
Yes, thank you sir, thank you आलात तुम्ही. चलो, bye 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 bye.
बाय बाय. चला, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या subscribe subscription.
Thank you so much sir.
मी नाही नाही म्हणले तर मला.
Thank you यारा. लव you म्हणा सगळ्यांना. चॅनलला सबस्क्राईब करा.
Subscribe.
Subscribe करा.
Thank you so much. बघ ना इकडे चालले डोली.
Bye bye यार.
Bye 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 bye. सगळ्यांच्या सोबतीने.
चला बाय बाय, अभिनंदन परत एकदा.
Thank you so much. अशाच सोबत राहा मम्मीजी, असाच आशीर्वाद ठेवा आमच्या पाठीशी.
चला येऊ का आता?
खूप खूप आशीर्वाद.
चला bye, पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
Thank you thank you, bye bye. Thank you आल्यात आलात त्याबद्दल.
धन्यवाद.
चला बाय यारू, good night, Bye bye.
Good night. Bye bye.
चलो बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.